नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा आपल्या सर्वांना.
एकच मिनिट, एकच मिनिट.
आपल्याला एकच सांगतो की नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी दादांना आलो. नवीन वर्षाच्या निमित्तानं दादा इथं होते.
अरे हात तरी सोडा ना एक मिनिट.
आज प्रत्यक्ष मंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी आज दादांकडे आलो आणि माझ्याकडे जी जबाबदारी दिलेली अन्न व नागरी पुरवठ्याच्या मंत्रालयाची, त्याबाबतचं सर्व आत्तापर्यंत जे कामकाज मी हाती घेतलेलं आहे त्या कामाच्या बाबतीमध्ये मी स्वतः दादांना आज सबंध डिपार्टमेंटचा रिव्ह्यू त्यांच्यासमोर मांडला आहे. धन्यवाद.
मुंडे यांच्यावरती आतापर्यंत अनेक आरोप झालेत. पक्षाची नक्की काय भूमिका आहे? त्यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं केली जाते.
एक असं की मी त्या दिवशी माझ्या विस्तृत पत्रकार परिषदेमध्ये घडलेली घटना अत्यंत निंदनीय असून त्या घटनेची सखोल चौकशी राज्य सरकारने त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. यामध्ये SIT स्थापन करण्यात आली, CIDकडे तपास वर्ग करण्यात आला, न्यायालयीन चौकशीसुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केले. आम्हाला सर्वांनाच मुख्यमंत्र्यांच्या प्रशासन कौशल्यावरती 14 ते 19 त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेलं आहे. राज्यातली कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. अशा वेळेला ज्या निगृण पद्धतीने ही घटना घडलेली आहे याचा खोलवर तपास त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने होईल आणि तो तपास होत असतानाच कुठलाही गुन्हेगार कळत तर कळत याच्यामध्ये जो कोण या संबंध तपासांती सापडेल त्याच्यावरती कठोर कारवाई केली गेली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.